मग तुम्हाला शिव्याच दाखवायच्या होत्या तर आमची एक काल बंजारा माता भगिनी आली होती, त्यांच्या शिव्या दाखवायला पाहिजे होत्या. जरांगे असा कपडे काढून पळाला असता. काय म्हणता तुम्ही? बळीराम खटकेंना हाणलं, याबरोबर तुमच्यात काही दम असेल, हिंमत असेल तर अख्ख्या महाराष्ट्रात गावागावात वेशीवर उलट टांगेन. हे बोलायची वेळ आली. संविधानिक भाषा तुम्हाला कळत नाही म्हणून आम्हाला ही आक्रमक भाषा वापरावी लागते, कारण आम्ही बांगड्या नाही भरलेल्या. हाय हिंमत शरद पवार, जरांगे, हाय हिंमत धनगरांना एसटी डिक्लेअर करायची, करा डिक्लेअर. उद्यापासून ओबीसी आंदोलनाची भूमिका ठरवू. ओबीसीच्या आंदोलनात फूट पाडू नका. आजपर्यंत तुम्ही भुजबळ साहेबांना टार्गेट केलं, आता तुम्ही धनगरांना टार्गेट करायच्या भानगडीत पडू नका. ते तुम्हाला सोसणार नाही, पेलवणार नाही. काय म्हणता तुम्ही? बळीराम खटकेंना हाणलं, याबरोबर तुमच्यात काही दम असेल, हिंमत असेल तर अख्ख्या महाराष्ट्रात गावागावात वेशीवर उलट टांगेन. हे बोलायची वेळ आली. संविधानिक भाषा तुम्हाला कळत नाही म्हणून आम्हाला ही आक्रमक भाषा वापरावी लागते, कारण आम्ही बांगड्या नाही भरलेल्या. काय मारणार आहेत आम्हा दोघांना? गोळ्या घालणार आहेत? गोळ्या घालणार आहेत? मारणार आहेत आम्हाला? सांगावं, आम्ही असेच आहे, आम्ही कुठेही फिरतो. गोळ्या घालणार असतील तर त्यांनी यावं, गोळ्या घालाव्यात आम्हाला. कॉलेज एकेरी भाषा म्हणजे मिस्टर संभाजी भोसले एवढंच बोललो ना, का काना मात्रा पुढं जोडला. आणि तुम्ही, आम्ही ओबीसी आहोत, आम्ही साळीमाळी कोळी तेली म्हणजे आटकर धनगर वंजारी बंजारा आहोत, म्हणून हेच जरांगे बीडच्या सभेमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर सार्वजनिक ठिकाणी छगन भुजबळांना काय बोलले? म्हणजे आम्ही ओबीसी बांधवांनी तुमच्या शिव्या खायच्या आणि आम्ही फक्त नावाचा उल्लेख केला, एवढं जमतंय. म्हणजे दलिताच्या लोकांना, ओबीसीच्या लोकांना काहीच इज्जत नसते, काही स्वाभिमान नसतो. तुम्हाला नाव घेतलं तरी एवढं झोंबतं आणि तुम्ही आम्हाला शिव्या देता आणि मीडिया दाखवते. तुम्ही मीडियानी बीप केलं का तो शब्द? ॲज it is दाखवला. मग तुम्हाला शिव्याच दाखवायच्या होत्या तर आमची एक काल बंजारा माता भगिनी आली होती, त्यांच्या शिव्या दाखवायला पाहिजे होत्या. जरांगे असा कपडे काढून पळाला असता. तो म्हणतो आंतरवली सराटा सराटीचा रस्ता अडवलाय. कोण म्हणतो? जरांगे. कुणी अडवलाय? मुख्यमंत्र्यांनीच अडवलाय ना. मग मुख्यमंत्र्यांना बोललं पाहिजे जरांगेनी, आम्ही अडवला का तिथं जाऊन? ज्या माझ्या मराठा बांधवांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्या गैरसमजातून आणि एका भुरट्या नेत्याच्या नादाला लागून त्या मुलांच्या मनामध्ये असा गैरसमज झालाय की ओबीसीच्या आंदोलनामुळं आपल्यावर ही परिस्थिती आली. ओबीसीचं आरक्षण याला जबाबदार नाही, तर या महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री जे जे राहिली, ज्यांनी ज्यांनी प्रत्येक तालुक्याला संपत्तीचं केंद्रीकरण केलं, ते जर विकेंद्रीकरण केलं असतं, शरद पवारांनी दरोडेखोरांची टोळी निर्माण केली, काँग्रेसनं संस्थानिकांची टोळी निर्माण केली, भाजपनं नाव घेतलं ओबीसीचं आणि परत त्याच टोळीच्या सरदारांना परत मोठं केलं. इथले राज्यकर्ते जबाबदार आहेत, ओबीसी बांधव नाही.
परत हात जोडून कळकळीची विनंती आहे, ओबीसी रिझर्वेशन पॉलिसीसाठी, सामाजिक न्यायाच्या योजनासाठी एक टक्का बजेट फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र देत नाही. मिस्टर जरांगे, तुम्ही ओबीसीत येऊन एक टक्क्यामध्ये तुम्ही काय काय घेणार, किती येईल वाट्याला? आम्ही एवढी ओबीसी बाबद्दलची एवढी संवेदनशीलता दाखवत असेल तर मराठा बांधवांनी ज्यांनी आत्महत्या केलेत त्यांच्याबद्दल आमच्यात संवेदनशीलता नाही का? कृपया अशा कुणीही आत्महत्या करू नयेत, वास्तव समजून घ्यावं. जबाबदार ओबीसीचे नेते नाहीत, ओबीसीचं आरक्षण नाही. जबाबदार आमदार, खासदार, मंत्री शरद पवार, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, उद्धवजी ठाकरे ही सगळी जबाबदार आहेत मंडळी. का जिंकण्यासाठी शरद पवारला मुद्दा उरलेला नाही. निवडणुका जिंकण्यासाठी या लोकांकडे, काँग्रेसच्या नेत्यांकडं, उद्धवजींकडे मुद्दे उरले नाहीत. मुद्दे उरले नाहीत म्हणून जाती जातीत असलं बुजगावणं उभं करायचं, लोकांमध्ये भ्रम पैदा करायचा आणि लोकांमध्ये डिवाइड अँड रूल, इंग्रजांची रणनीती वापरणारे शरदचंद्रजी पवार, डिवाइड अँड रूल.